दख्खनचा राजा जोतिबा हे महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत. ज्योतिबाच्या दर्शनाने अनेक शुभ कामाची सुरुवात केली जाते. भाविकांचे श्रद्धास्थान. तर आज या दख्खनच्या राजाच्या यात्रेबद्दल आणि ज्योतिबाबद्दल काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. काही महत्त्वाच्या गोष्टी. पहिली गोष्ट म्हणजे मंदिराचा परिसर. श्री ज्योतिबा क्षेत्र कोल्हापूरच्या 333 मीटर उंच एवढ्या ज्योतिबा डोंगराला वाडी रत्नागिरी म्हणतात. आधी छोटंसं देवालय होतं. 1930मध्ये ग्वाल्हेरचे रानोजीराव शिंदे यांनी ते मोठं मंदिर बांधलं. दुसरं केदारेश्वर मंदिर हे 1908मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलं. ज्योतिबा आणि केदारेश्वरच्या मध्यभागी चोपडाईचं मंदिर आहे. हे प्रीतीराव चव्हाण हिम्मतराव यांनी बांधले. रामेश्वराचं मंदिर 1780मध्ये मालोजी निकम पन्हाळकर यांनी बांधले. या मंदिराच्या पूर्वेकडील बाजूस सटवाई, दत्तात्रेय आणि उत्तरेकडे कालभैरव आहेत. याशिवाय महादेव मंदिर, गायमुख तलाव, दक्षिण दरवाजा, देवबाव, यमाई मंदिर, पालखी सदन, यमाई मंदिर, नगारखाना, हत्ती महाल असे सगळं आहे. ज्योतिबाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे निळसर पाषाणाची 4 हात असलेली 3 फूट उंचीची मूर्ती. या मूर्तीचा 1935 2009 मध्ये वज्रलेप करण्यात आला आहे. कोणत्याही देवाची मूर्ती ही दक्षिणाभिमुख असत नाही, पण देवा ज्योतिबाची मूर्ती ही दक्षिणेकडे तोंड करून उभी आहे. श्री ज्योतिबाने रत्नासुराचा वध केल्यामुळे अंबाबाईच्या मनातील भीती नाहीशी झाली. म्हणून अंबाबाईने ज्योतिबाला विनंती केली की तुमची दृष्टी सदोदित माझ्यावरती असू दे. ही विनंती देवाने मान्य करून आपले मुख अंबाबाईकडे वळवले. तेव्हापासून ते दक्षिणेकडेच आहे. ज्योतिबाचे वाहन घोडा. ज्योतिबांचा मानाचा घोडा हा काही साधासुद्धा नसतो, कारण त्यामध्ये काही वैशिष्ट्ये लागतात. कारण हा घोडा आरोग्यदृष्ट्या तंदुरुस्त असावा. हा घोडा पूर्णतः पांढरा शुभ्र असावा. त्या घोड्याच्या शरीरावरती फक्त 2च भोवरे असावे. त्या घोड्याला दागिने, तोफ, गर्दी यांची सवय असावी. त्या घोड्यावर आतापर्यंत कोणीही बसलेले नसावे. हे सर्व त्याचे वैशिष्ट्य असते. ज्योतिबा पालखीचे उंट किंवा घोडे हे यात्रेच्या आधी जून महिन्यापासून पोहाळे येथील थट्टी या ठिकाणी ठेवले जातात. नवरात्रोत्सव सुरू करण्यासाठी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हे डोंगरावर आणले जातात. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असं का म्हटलं जातं, तर देवाने सर्व राक्षसांचा वध करून सर्व चांगले केले म्हणून याचीच आठवण म्हणून उत्साहवर्धन शब्द आला, गजर सुरू झाला की ज्योतिबाच्या नावानं चांगभलं. चैत्री पौर्णिमेला वाडी रत्नागिरीला ज्योतिबाची यात्रा भरते. कोल्हापुरातील महत्त्वाची आणि सर्वात मोठी यात्रा ही ज्योतिबाची असते. या यात्रेला महाराष्ट्र, कर्नाटक, ग्वाल्हेर सगळीकडून भाविक येतात. गावागावातून शासनकाठ्या येतात. गुलाल खोबऱ्याची उधळण होते. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं या गजराने सारा डोंगर दुमदुमून जातो. दवण्याचा सुगंध संपूर्ण वातावरणात दरवळून जातो. यात्रेच्या शासनकाठ्यांची मिरवणूक निघते आणि उत्साहाने आनंदाने लोक त्याच्यामध्ये गुंग होऊन जातात. असं एक क्षेत्र ज्योतिबा कुलदैवत. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.